Hello friends, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मस्त असा मँगोचा शिरा बनवणार आहे. मी मँगोच्या बरेच रेसिपीज माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आज मी मँगोचा शिऱ्याची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी मी ही अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, थोडेसे किसमिस घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि बदाम आणि पिस्ता बारीक करून घेतलेला आहे. हा अल्फोन्सो आंबा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी आता दूधसुद्धा गरम करायला ठेवून देणार आहे आणि टेस्टसाठी म्हणून मी थोडंसं केसर पण यामध्ये ॲड करणार आहे. तर आपण शिरा बनवायला घेऊया. हे तूप टाकणार आहे अर्धी वाटी आणि हे मेल्ट झाल्यानंतर यामध्ये मी रवा टाकणार आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकून याला छान भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा आपला रवा असा छान भाजत आहे. त्याचबरोबर इकडे दूधसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपण छान असा रवा भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा आपला रवा असा छान फुलत आहे तुपामध्ये, म्हणजे हा आपला रवा छान मस्त भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी हे जे आपले काजू बदामचे काप आहेत ते टाकणार आहे आणि हे जे मनुके आहेत ते टाकणार आहे आणि हा जो मँगो आपण कट करून घेतलेला होता तो यामध्ये आपण टाकणार आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. मँगोमुळं कसं कलर पण असा छान येतो, त्याच्यामुळे हे आता थोडंसं आपण याला परतून घेऊया. आता यामध्ये हे आपण जे गरम केलेलं दूध आहे हे टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अजून थोडंसं दूध लागेल. आता यामध्ये जे आपण केसर दुधात भिजवून ठेवले आहे ते यामध्ये या टाकणार आहे आणि मी साखर सांगायची तुम्हाला विसरून गेले, तर साखर पण आपण यामध्ये ॲड करणार आहे. याला झाकून देऊया, दोन मिनटं वाफवून घेऊया. दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता हा शिरा आपला असा झालेला आहे. अर्धी वाटी साखर यामध्ये टाकलेली आहे, त्याचबरोबर वेलची पूड. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहे.
मस्त असं छान तूप पण दिसत आहे आणि मँगोचे छोटे छोटे असे स्लाइस पण यामध्ये दिसत आहेत. तर याला आपण एक दोन मिनटं असं शिजवून घेऊ.
तुम्ही बघू शकता हा आपला मस्त असा मँगो रवा तयार झालेला आहे, mango Sheera तयार झालेला आहे आणि याला मस्त असं तूप पण छान सुटलेलं आहे. तर असा हा mango Sheera तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता मँगोचा सीझन आहे तर तुम्ही हा mango Sheera नक्की करून बघा. त्याचबरोबर लहान मुलांनासुद्धा हा खूप आवडेल. देवाला प्रसाद म्हणूनसुद्धा तुम्ही हा mango Sheera करू शकता. त्याचबरोबर आता मी हे वाटीत काढून घेणार आहे. त्यासाठी मी काजू बदाम हे हे वाटीत टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे हा शिरा मी या वाटीमध्ये काढून प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हा शिरा मी आता या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला किती मस्त असा हा mango Sheera तयार झालेला आहे. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यावरती मी गार्निशिंगसाठी म्हणून थोडेसे केसरचे तुकडे यामध्ये टाकलेले आहेत आणि अशा प्रकारे हा mango Sheera आपला मस्त तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.